सध्याच्या माहितीनुसार सोळाशे प्लस रिक्त पदांची माहिती जाहीर झालेली आहे. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? तर तुमच्या सर्वांचे माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण वनरक्षक भरतीबद्दल बोलणार आहोत, म्हणजेच तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे आज मिळणार आहेत. बरेच दिवसापासनं कमेंटमध्ये प्रश्न येत आहेत आणि तुमचेही काही प्रश्न असतील, जसं की वनरक्षक भरती कधी होणार, पात्रता काय आहे आणि प्र परीक्षा आणि प्रक्रिया काय असते. जर तुम्ही वनरक्षक भरतीची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्याच्या माहितीनुसार सोळाशे प्लस रिक्त पदांची माहिती जाहीर झालेली आहे. जर आपण मागील भरतीचा अनुभव बघितला तर दोन हजार तेवीसमध्ये भरती ही पेसा कायद्यामुळे कोर्ट केसमध्ये अडकली होती आणि प्रक्रिया ही बराच वेळ चालली होती. पण ह्यावेळेस भरतीचा जी आर हा लवकर येण्याची अपेक्षा आहे. ही भरती दोन हजार पंचवीसच्या एंडिंगला येऊ शकते. त्यामुळे तुम्हाला तयारी आत्तापासूनच करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे कोणी खचून न जाता सर्वांनी जी वेळ मिळालेली आहे त्या वेळेचा फायदा करून घ्यायचा आहे आणि जोमाने अभ्यासाला लागायचे आहे. चला तर आपण आता पात्रता पाहूया. म्हणजेच वनरक्षक भरतीसाठी कोण पात्र आहे. पहिलं म्हणजे आपण शैक्षणिक पात्रता बघूया. तर इथे बारावी पास असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्हाला विज्ञान, गणित, भूगोल आणि अर्थशास्त्र यापैकी किमा कमी किमान म्हणजेच कमीत कमी एक विषय पास असणे आवश्यक आहे. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी म्हणजेच एस टी कॅटेगरीसाठी दहावी उत्तीर्ण पुरेसे आहे. त्यानंतर माजी सैनिक आणि नक्षल हल्ल्यात प्रभावित उमेदवार यांना देखील दहावी उत्तीर्ण आवश्यक आहे. आणि येथे मराठी भाषा आवश्यक आहे, म्हणजेच तुम्हाला मराठी भाषेचे वाचन, बोलणे आणि लिहिणे येणे गरजेचे आहे. त्यानंतर आपण शैक्षणिक पात्रता बघूया. तर वनरक्षक भरतीसाठी उंची, छाती आणि वयोमर्यादा ठरवलेली आहे. तर पुरुषांसाठी किमान एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर उंची असणे आवश्यक आहे आणि महिलांसाठी कमीत कमी एकशे पन्नास सेंटीमीटर उंची असणे आवश्यक आहे. तर एस टी प्रवर्गासाठी उंचीत सवलत आहे, तर ते मी स्क्रीनवर दाखवणार आहे, ते तुम्ही पाहून घ्यायचं आहे.
तर पुरुषांसाठी छातीचा घेर हा न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर असणे आवश्यक आहे आणि फुगवून चौऱ्याऐंशी सेंटीमीटर असणे आवश्यक आहे. तर चला तर आता वयोमर्यादा बघूयात. तर वनरक्षक भरतीसाठी वयोमर्यादा वेगवेगळ्या प्रवर्गांसाठी ठरलेली आहे. तर ओपन कॅटेगरीसाठी अठरा ते सत्तावीस वर्ष आहे आणि इतर प्रवर्गांसाठी मी स्क्रीनवर दाखवत आहे, तर ते तुम्ही पाहून घ्यायचे आहे. इथे तुमचे वजन हे उंची आणि तुमच्या वयाच्या प्रमाणात असणे गरजेचे असते. नेक्स्ट आपण परीक्षा प्रक्रिया कशी असते ते ते पाहूयात. इथे तुमची ऑनलाईन टेस्ट असते एकशे वीस मार्कांसाठी. इथे तुम्हाला साठ प्रश्न असतात, प्रत्येकी दोन गुणांसाठी असतात. ही परीक्षा तुमची चार विषयांसाठी होते. मराठी तीस गुणांसाठी, इंग इंग्रजी तीस गुणांसाठी, बौद्धिक चाचणी तीस गुणांसाठी आणि सामान्य ज्ञान तीस गुणांसाठी. तर या परीक्षेमध्ये तुम्हाला मिनिमम पंचेचाळीस टक्के गुण मिळवणे आवश्यक आवश्यक आहे, तरच तुम्ही पुढील ग्राउंडच्या टेस्टसाठी जाऊ शकता. चला तर बघूया आपण आता ग्राउंड टेस्ट. तर ग्राउंड टेस्टमध्ये पुरुष उमेदवारांसाठी पाच किलोमीटर धावणे सतरा मिनिटात पूर्ण केले तर ऐंशी गुण दिले जातात आणि जर तुम्ही ती तिथे तीस मिनिटांपेक्षा जास्त वेळ लावला तर तुम्हाला तिथे डिस्क्वालिफाईड केले जाते. तसंच महिला उमेदवारांसाठी तीन किलोमीटर धावणे बारा मिनिटात पूर्ण केले तर तुम्हाला तिथे ऐंशी गुण दिले जातात, पण जर तुम्ही चोवीस मिनिटापेक्षा जास्त वेळ लावला तर तुम्हाला तिथे डिस्क्वालिफाईड केले जाते. त्यानंतर तुमची शॉर्टलिस्ट येते. शॉर्टलिस्ट नंतर तुम्हाला सोळा किलोमीटर महिलांसाठी आणि पंचवीस किलोमीटर पुरुषांसाठी चालण्याची परीक्षा घेतली जाते आणि ही परीक्षा तुम्हाला चार ता जास्तीत जास्त चार तासाच्या आतमध्ये पूर्ण करायची असते. त्यानंतर तुमची मेडिकल टेस्ट आणि फायनल लिस्ट लावली जाते. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.